श्री स्वामी समर्थ. बघा, जिथे भगवान श्रीहरी विष्णू आपल्यावरती प्रसन्न असतात तिथे आपोआपच माता लक्ष्मीही त्यांचा वास करते. म्हणजेच काय, तर आपण माता लक्ष्मीबरोबरच भगवान श्रीहरी विष्णूंची जेवढी सेवा करू तर त्यामुळे भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी या दोघांचे आशीर्वाद, कृपाशीर्वाद आपल्या घरावरती, आपल्या परिवारावरती कायम राहतात आणि आपलं घर सुख, समृद्धी आणि समाधानाने भरून जातं. तर बघा, अशाच पद्धतीने काही विशिष्ट तिथींवरती सेवा व उपाय केले तर त्याचे पुण्यफल आपल्याला प्राप्त होतं. तर आता अगदी जवळ येत आहे कुष्मांड नवमी म्हणजेच आवळा नवमी. तर या दिवशी आपल्याला भगवान श्रीहरी विष्णूंची पूजा करायची आहे. तसेच आपल्याला ही पूजा कशा पद्धतीने करायची, याचं महत्त्व काय आहे, हे संपूर्ण माहिती मी माझ्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड केलेली आहे. तिथे जाऊन तुम्ही नक्की व्हिडिओ पहा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, लिंक देत आहे.